नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडीपासून. तांदूळवाडीजवळ पुलावरून एस टी बस ओढ्यात कोसळली, पस्तीस प्रवासी जखमी. मिरजेत मुलांच्या भांडणातून हवेत गोळीबार, गोळीबार करणारा दस्तगीर शौकत बावा गावठी पिस्तूलसह जेरबंद. आणि संविधान बदलण्याचा खोटा प्रचार काँग्रेसने केला, खासदार धनंजय महाडिक यांची टीका. सांगलीत संविधान गौरव अभियानाला प्रारंभ.